नमस्कार, Yogita home foods मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण झटपट अशी गव्हाचं पीठ लावून fish fry बनवणार आहोत. बनवायला घेऊया. त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर एकदम चविष्ट अशी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवायला घेऊया. तर fish fry करण्यासाठी आपण इथं सुरमई मासा कट करून घेतलेला आहे. अशा प्रकारचा 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आलं लसणाची पेस्ट, हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि धने पावडर घेतलेली आहे. तर एक ताट घेतलेला आहे रिकामी, त्यामध्ये आपण 1.5 लिंबाचा रस ओतून घ्यायचा आहे. तर लिंबाचा रस आपण ताटामध्ये पिळून घेऊया. तर लिंबाचा रस ओतल्यामुळे मासा एकदम चवीला लागतो खाताना. तर त्यासाठी इथं मी एक 1.5 लिंबाचा रस ओतून घेतलेला आहे. तर त्यामध्ये टाकायचा आहे एक 1.5 चमचा आलं लसणाची पेस्ट. तर हा मोठा चमचा आहे, त्याचसोबत लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तिखट टाकून झालं की आपल्याला इथं धने पावडर टाकायची आहे चमच्याभर, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकून आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तर तिखट, मीठ, लिंबू तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, मी माझ्या अंदाजानुसार टाकलेला आहे. तर हे सर्व आता मी हाताने मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून हा सर्व मसाला एकजीव होतो त्यामुळे आणि पटकन पण होतं हाताने केलं की. तर तुम्ही बघू शकता एक मिनिटामध्ये आपला इथं मसाला तयार झालेला आहे सर्व मिक्स करून. आता हा मसाला आपण सर्व माशांना लावून घेऊया. तर थोडं थोडं करून आपण हा मसाला माशाला लावून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हातात मासा घेऊन आपण हा मसाला लावून घेत आहोत. तर दोन्ही बाजूने आपल्याला मस्त असा मसाला लावून घ्यायचा आहे. कडेलाच तिथं ताटात ठेवून घेणार आहे मी. तर अशा प्रकारे हा मसाला सर्व माशांना आपण लावून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण हा मसाला लावून घेतलेला आहे. तर बाकीच्या पण माशांना आपण हा मसाला लावून घेऊया. तर मसाला लावला की तुम्हाला एक अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवायचा असेल तर ठेवू शकता. तर मी इथं झटकीपट इथं मसाला लावून fish fry करायला घेणार आहे.
तर अशा प्रकारे आपण सर्व फिशला मसाला लावून घेतलेला आहे. तर आता आपण थोडंसं गव्हाचं पीठ घेऊया.
तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपण, त्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. तिखट मीठ आपण माशाला पण लावलेलं आहे, यामध्ये टाकूया थोडंसं तिखट आणि सर्व मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे हे गव्हाचं पीठ तिखट मिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथं आपण ठेवलेला आहे तवा गरम करायला, लोखंडाचा तवा घेतलेला आहे. तवा गरम करून घेऊ. तर तवा गरम करेपर्यंत आपण इथं कोरडं पीठ घेतलेलं आहे, सर्व मिक्स केलेलं तिखट मिठामध्ये. तर हा मासा आपण कोरड्या पिठातच मिक्स करणार आहोत आणि अशा प्रकारे हे पीठ आपल्याला दोन्ही बाजूने लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण पीठ लावून घेतलेलं आहे कोरडं. तसंच हा पण मासा पिठामध्ये मिक्स करून घेऊया आणि कोरडं पीठ असं चारी बाजूने आपण लावून घेऊ. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण हे पीठ लावून घेतलेलं आहे. तर आता आपला तवा तापलाय का बघूया आपण. तर आपला तवा छानपैकी तापलेला आहे. तवा असं छान कडक तापून घ्यायचं आणि त्यामध्ये ओतणार आहे तेल. 1-2 माप आपण इथं तेल ओतून घेऊया, छोटाच माप आहे. आणि गॅस आपला मोठाच आहे इथं. तर आपण हे पीठ लावून घेतलेला मासा टाकून घेऊया तेलामध्ये. तर तेलामध्ये आपण टाकून घेतलेला आहे. खालची बाजू एक आपण 2-3 मिनिट फ्राय करून घेऊया. तर इथं आपण गॅस बारीक करून घेऊ, पलटून घेऊया. खालची बाजू छान फ्राय झाली की हा मासा आपण पलटून घेऊया. तर पीठ ओलसर करायचं नाही, कोरडंच पीठ आपल्याला इथं लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय एकदम मस्त असं आपलं इथं पीठ आपल्या माशाला लागलेलं आहे. आणि मस्त असं मध्यम आचेवर आपण हा मासा फ्राय करून घेऊया. तर हा सुरमई मासा आहे.
तर अशाच प्रकारे बाकीच्या पण माशांना आपण पीठ लावून घेऊया. तोपर्यंत हा मासा आपण फ्राय करून घेऊ. फक्त आपल्याला पिठामध्ये मासा घुसळून घ्यायचा आहे अशा प्रकारे आणि सर्व कोरडं पीठ चारी बाजूनी माशाला लावायचं आहे आपल्या. तुम्ही बघू शकता इथं. तर कॉर्नफ्लॉवरचं पीठ नसलं तर आपण इथं गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. गव्हाचं पीठ घालून आपण हा मासा फ्राय करत आहोत. तुम्ही बघू शकताय मस्त असं आपण पीठ लावून घेत आहोत. तर इथं आपला मासा फ्राय होतोय का, तर इथे मस्तपैकी आपला मासा फ्राय होत आलेला आहे आणि छानपैकी फ्राय झालेला आहे. तुम्ही बघू शकताय एकदम मस्त असं फ्राय झालेला आहे आपला मासा. तर आपला मासा छान असं इथं फ्राय झालेला आहे, काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपण हा मासा काढून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. दुसरा पण मासा आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे हा मासा आपण तळून घेतलेला आहे. तर तव्यामध्ये एक माप तेल ओतूया आपण. आता गॅस थोडा मोठा करूया तेल तापेपर्यंत. तेल तापलेलं आहे, मासा टाकून घेऊया तेलामध्ये. तुम्हाला जमेल तसं तुम्ही तळू शकताय. तिखट मिठाचा तुम्ही इथं तुमच्या अंदाजानुसार टाकू शकताय, वापर करू शकताय. इथं मी 4 मासे टाकून घेतलेले आहेत. बाकीचे मासे आपण अशाच प्रकारे फ्राय करून घेऊया. खालची बाजू मस्त असं फ्राय झाली की वरच्या बाजूने आपण पलटून घेऊया. तर खालची बाजू आपली फ्राय झालेली आहे, वरच्या बाजूने आपण पलटून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय अजिबात तव्याला चिकटलेला नाही मासा हा आणि मस्त असा आपला इथं मासा फ्राय होतोय. तेलामध्ये सोडताना गॅस मोठा ठेवायचा आणि तेलात सोडलं की मध्यम गॅस करायचा. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण मासा हा पलटून घेतलेला आहे आणि मध्यम आचेवर आता फ्राय करून घेऊया 2 ते 4 मिनिट. फिरवून घेऊया थोडासा मासा असंच, जेणेकरून चारी बाजूने आपला मासा फ्राय होईल.
तर मस्त इथं आपलं मासा फ्राय होत आलेला आहे आणि अजिबात तव्याला चिटकलेला नाही, तुम्ही बघू शकता. तर इथे मस्तपैकी आपला मासा इथं फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. काढून घेऊया. तर बाकीचे पण मासे अशा प्रकारे फ्राय करून घेऊया.
तर अशा प्रकारे सर्व fish fry आपण तळून घेतलेले आहेत आणि अजिबात फ्रीजमध्ये मोरायला ठेवलेलं नाही. झटकीपट असा आपण कमी वेळेमध्ये हा मासा तळून घेतलेला आहे. आजची ही माशाची रेसिपी तुम्हाला, फिश फ्रायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. धन्यवाद.